हे एक गरीब सामान्य परिवारातील व्यक्ती आहे आणि आपल्या या बाह्य मतदारसंघाच्या सेवेसाठी त्यांनी जो लढा दिलेला आहे त्याच्यासाठी भूमिपुत्र आहेत त्यांच्या भावना आहेत की आपल्याला काकाला कैटा असलेल्या फुलला फुलाची फुला पाकळी द्यायची आहे तर जेही त्यांच्याकडून जमा होईल ते पण मी आणि पोलीस पाटील मी आमच्या या सर्वांच्या बारा बलुतेदार मित्र मंडळाच्या वतीने मी काकांना एक्कावन्न हजार रुपये या गावाकडून गरमी देतोय आणि काकांना तुम्ही सर्वांनी अकरा नंबरला आपली रिक्षाची निशाणी आहे त्या रिक्षाच्या निशाणीवर बटन दाबून आणि काकांना आपल्या गावातून फार फरून प्रचंड मतांनी काकांना विधानसभेत पाठवायचं आहे ही सर्वांना विनंती धन्यवाद ज्या ज्या नेत्यांच्या नेतृत्वामध्ये ही निवडणूक लढत आहे त्या नेत्यांकडे ही रक्कम मी सुपूर्द करतो काळ्या उनव्या जोरदार कारण असं दृश्य इतर सभेमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही काकांचं काम मला आवडलं काका चांगले असल्यामुळे चांगले काम करतील ही माझी इच्छा आहे त्यामुळे मी काकांना मानधन करतो किती तुमचं नाव काय सुभाष गोविंद सुभाष गोविंदा बावीसकर जोडगे मी फक्त भिका कोतेरांचे मामा आहे त्याच माहित पड ना काय मी फक्त परमेश्वराला इथे महादेवाच्या मंदिरात सांगेल की ज्या विश्वासाने या काकांनी जी देणगी दिली या विश्वासाला तडा जाणार नाही आणि त्यांच्या अपेक्षाने काम करण्याची शक्ती आणि ऊर्जा आणि प्रेरणा महादेव आणि माझे सगळे सहकार्य देव

म्हणजे गावगावच स्वागत पाहून माय माऊलींच प्रेम पाहून त्यांचे आशीर्वाद पाहून काही वेळेला माझे डोळे भरून येतात एक शेतमजूर आदिवासी बांधव इथल्या सगळ्या लोकांनी एकावन हजार रुपये दिले या देव बाप्पानी पाचशे रुपये बळजबरी काढून दिले थाना थाना थाना। <laughs> <laughs> थाना। <laughs> ही ही दीडशे म्हणजे पंधरा ठेवणार आहे होती रोजकाच्या परिस्थितीमध्ये जे पाणी त्या गावात त्याच्याबद्दल काकांना फार आभारी आहेत दिन्गाजा, दिन्गाजा, आपल्या जोडगे गावातील प्रतिष्ठित कापूस व्यापारी आदरणीय प्रकाश आबा काळगुडे यांनी जे दुष्काळाच्या काळामध्ये बारा भतारच्या माध्यमातून जलदानाची सेवा केली पुण्याचं काम केलं त्याच्यामुळे या निवडणुकीसाठी त्यांनी एक्कावनशे रुपये मला या ठिकाणी फंड दिलेला आहे त्यांच्या कापूस या सगळ्या उद्योगाच्या मार्फत मी खूप खूप आभार मानते आणि मला वाटतं असंच जलदानाचं संकटाचं काम जे जे होईल ते ते काम पुण्यकर्म करण्याची शक्ती मला देव त्यांनी ज्या भावनेत नाही पैसे दिले त्या भावनांच्या भावनांना कुठेही धक्का लागणार नाही त्यांचा अवमान होणार नाही असं कुठलंही कृत्य आपलं कुठलंही काम माझ्या हातून नव्ह हो, आणि चांगल्यात चांगलं काम होऊन त्यांच्या विश्वासाला पात्र असं काम करण्याची शक्ती या जोडगे गावातील महादेव कोणतं मंदिर आहे मानकेश्वर महामंदिर मानकेश्वर महाराज महादेव महाराज मला देव एवढीच प्रार्थना करतो पकाचे त्यांच्या सगळ्या ग्रुपचे कर्मचाऱ्यांचे त्यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो धन्यवाद मालेगावपर्यंत पायी चालत येऊन त्यांच्याकडे आज ही जी रक्कम आहे ती काकांना मी आज सुपूर्द करत आहे आणि काका तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आमदार आजपर्यंतच्या इतिहासात आमदारांनी पैसे देऊन निवडून आलेले आहेत पण काका आम्ही तुम्हाला सांगतो की आज आम्ही तुम्हाला पैसे देऊन आमदार करणार आहेत <laughs> <laughs> साथ